तर मित्रांनो, तुम्ही खूपदा ऐकलं असेल की जे आपलं म्हणजे वास्तूप्रमाणे ॲज पर वास्तू आपलं जे किचन आहे, किचनची जी म्हणजे जिथे स्टोरेज आपण करणार आहे गोष्टींचा काही, म्हणजे जसं की कडधान्य असतील, तांदूळ असेल किंवा कुठल्या प्रकारच्या डाळी असतील, ह्याचं जे स्टोरेज आहे ते आपण करतो नेहमी ॲज पर वास्तू आपण करतो दक्षिणेला, साऊथ साईडला. तर त्याचं एक रिझन आहे, तर ते रिझन मी तुम्हाला आज सांगते. तर बघा, जेव्हा सूर्य उगवतो ना, तर सूर्याचा जो म्हणजे जास्त प्रमाणातला एक्सपोजर, म्हणजे जास्त गरम कधी होतं आपल्याला किंवा जास्त ऊन कधी असतो, बारा ते चारमध्ये असतं, बरोबर, दुपारी बारा ते संध्याकाळचे चारपर्यंत किंवा म्हणजे हिवाळा हिवाळा वगैरेमध्ये. आणि उन्हाळ्यामध्ये कधी असतं ते साडेदहा ते साडेपाच वगैरेपर्यंत. म्हणजे पूर्ण दिवसाचा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त जे सन एक्सपोजर आहे, म्हणजे जो खूप जास्त प्रमाणातला सूर्यप्रकाश आहे तो कुठल्या साईडने येतो, तर जास्त करून दक्षिणेकडे येतो. ओके, तर दक्षिण म्हणजे दक्षिण साईडला पूर्ण दिवस जास्त करून सूर्यप्रकाश असतो आणि तो मग त्या वॉलवरती, ती जी वॉल आहे साऊथ साईडला जी आपली वॉल आहे त्यावरती तो इम्पॅक्ट करतो, राईट. आणि मग त्यामुळे काय होतं, जास्त कडक ऊन त्या वॉलला भेटल्यामुळे त्या वॉलच्या बाजूला जी पण गोष्ट आहे तिथपर्यंत तो एखाद्या प्रकारचा डॅम्पनेस, मॉइश्चर राहत नाही. आणि मग त्यामुळे काय होतं, ज्या डाळी वगैरे आहेत किंवा कडधान्य आहेत, तांदूळ, गहू यासारख्या गोष्टी आहेत त्या खराब होत नाहीत. आणि त्यामुळेच ॲज पर वास्तू आपलं जे किचनचं स्टोरेज आहे ते नेहमी साऊथला असावं.